नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण UPL कंपनीच्या iris या सोयाबीनमधील तणनाशकाविषयी माहिती घेणार आहोत. त्याच्यामध्ये कोणता कंटेंट आहे, त्याचा वापर आपण सोयाबीनमध्ये कशा पद्धतीने करावा, ते कोणकोणत्या तणांना नियंत्रण करते, त्याचे वापराचे प्रमाण किती, तसेच त्याचा वापर केल्यापासून आपणाला किती दिवसात रिझल्ट मिळतो, तसेच सोयाबीनमध्ये कोणतं नुकसान होतं का, या सगळ्याविषयी माहिती घेणार आहोत. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. iris की ज्यामध्ये आपणाला सोडियम ॲसिफ्लोरपेन 16.5% व क्लोडिनपॉप प्रोपाजाईल 8% EC म्हणजेच इमल्शन कन्सन्ट्रेटेड या फॉर्ममध्ये आहे. याचा वापर आपण soybean लागणीनंतर 15 दिवसापासून 25 ते 30 दिवसापर्यंत कधीही करू शकतो, की ज्यामध्ये तणांची अवस्था ही 2 ते 3 पानांची असावी, की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने तणावर नियंत्रण झालेलं पाहायला मिळतं. याच्यामध्ये गोल पानाची, लांबड्या पानाची सर्व प्रकारचे तण नियंत्रण झालेले पाहायला मिळतात. तर याचे वापराचे प्रमाण किती, आपण 15 लिटरच्या पंपासाठी 40 ml म्हणजेच एकरी 400 mlपर्यंत iris वापरू शकतो, की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने तण नियंत्रण झालेलं पाहायला मिळतं. तसेच सुरुवातीला जे तणामुळे होणारं नुकसान आहे त्याच्यापासूनसुद्धा आपला बचाव होतो. हे वापरल्यापासून आपणाला 5 ते 6 दिवसापर्यंत तणावर कंट्रोल झालेलं किंवा तण नष्ट झालेलं पाहायला मिळतं. याचा वापर आपण प्रामुख्याने soybean व भुईमूग या पिकामध्ये करू शकतो, की ज्यामुळे आपणाला तणापासून होणाऱ्या नुकसानापासून बचाव होतो. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर चॅनलला प्रथम आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.